नमस्कार माझ्या बालमित्रांनो, चला तर मग आज आपण इयत्ता दुसरी बालभारती या पुस्तकातील पाठ क्रमांक सात वडेश बहरला या पाठाचे वाचन घेऊया. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ ओढा होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. वडेश उंच उंच वाढला होता. जणू काही आभाळाला भिडला होता. आजूबाजूला खूप पसरला होता. फांदी फांदीवर पानेच पाने होती. पाने हिरवीगार होती. झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फार मजा यायची. झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू यायचे. किलबिल करत बोलायचे, गोड गाणी गायचे. वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा. पाखरांना पिले होती. चिमणीचे पिले होते चिनू, कावळीणीचे पिलू होते काऊ आणि पोपटाचे पिलू होते पिनू. पिले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोके घेत, खूप दंगा करत. दुपारी वडेशची झोप मोडायची. तो वैतागून जायचा. पिलांवर रागवायचा. पिलांना सांगायचा, उडा उंच भूर भूर, जा खूप दूर दूर, करता खूप कटकट, निघा इथून झटपट. पिलांना वडेशचा राग यायचा. ती वडेशचे नाव आईबाबांना सांगायची. नेहमी नेहमी पिलांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला.
मग अचानक ती पाखरे दूर निघून गेली. वडेश एकटाच पडला. इथे कोणी बोलायला नाही, कोणी खेळायला नाही. आता काय करावे? वडेशला एकटे एकटे वाटू लागले. हिवाळा संपला. ऊन तापू लागले. फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले. मग पोपटी होत गेले. कोवळी पाने दिसू लागली. पाने हिरवीगार झाली. फांदी फांदीवर हिरवे ठिपके दिसू लागले. ते हळूहळू लालसर झाले. मग फळे लालचुटूक झाली. जाता येता पाखरांना फळे दिसू लागली. ती शीळ घालून वडेशला हाका मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होतीच. रुसवा संपला होता. तो पाखरांना बोलावू लागला, या रे या, सारे या, चटकन या, पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. मग पाखरे बोलू लागली, येतो येतो पटकन येतो, हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. पाखरे वडेशजवळ आली, नवी घरटी बांधली, वडेशजवळ राहू लागली. वडेशला खूप आनंद झाला. मोठी झालेली पिल्ले पाहून वडेश भरून आला. पुन्हा एकदा वडेशला फार आनंद वाटू लागला. तर हा आहे वडेश बहरला पाठ. तर हा पाठ तुम्ही सारखं सारखं वाचायचा आणि हा पाठ छानपैकी समजून घ्यायचा आणि पाठामागची प्रश्नांची उत्तरे लिहून काढायची, वाचून काढायची आणि पाठ करायची. धन्यवाद.